mung vadi एकदम आपल्याला छान अशी पिवळी धमक जर वडी पाहिजे असेल तर आपल्याला ही टकरासहित जर डाळ असली तीच आपल्याला ही भिजू घालायची आहे. म्हणजे सोलाच्या जर वड्या केल्या तर ते एकदम पांढऱ्या पांढऱ्या दिसतात आणि खायला पण काही चव लागत नाही. मी रात्रभर अशी मस्त डाळ ही एक किलोभर भिजवून घेतली एका एका भांड्यात. आता आपल्याला हे स्वच्छ याचे टकर काढून घ्यायचे आहेत पाण्यानं धुवून. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि हातानं असं थोडंसं हे केलं की त्याचे जे टकरं असतात वरती ते पूर्ण असे निघून येतात. हे बघा, छान अशी मी डाळ ही धुवून घेतली आहे. आता ही एका पाण्यात आपल्याला या चाळणीत आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे ज्यात त्यात पाणी आपल्याला जास्त राहू द्यायचं नाही. म्हणजे चाळणीत काढली तर त्याच्यात पाणी असलं तर ते बाहेर निघून येते. जे गहू चाळाची चाळणी असते त्याच्यामध्ये हे आपल्याला अशी काढून घ्यायची आणि अर्धा तास आपल्याला याच्यामध्येच अशी सुकू द्यायची आहे. पूर्ण पाणी यातलं निचरून जाणे जाईपर्यंत आपल्याला वाळू द्यायची आहे अर्धा तास. आता हे अर्धा तास झाल्यानंतर आपल्याला अशी भांड्यात आपल्याला मिक्सरच्या आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचे आहे. हाताला असं जाडसर लागलं असं रवाळ रवाळ की लगेच दोन ते तीन एडे घेतले की लगेच आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे. जर वरती डाळ राहिली तर हात फिरून पुन्हा एक एडा देऊन फिरून घ्यायचं मिक्सरच्या भांड्याला. बघा, एकदम फटाफट आपली अशी डाळ मी मिक्सरमधून काढून घेतली. किती छान कलर पिवळा जरा त्याचा. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि आपल्याला चवीपुरतं याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, म्हणजे वडी आपण भाजी केल्यानंतर चवीला छान लागते. आता हे आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे हातानं. म्हणजे डाळ थोडीशी अर्धा तास जर वाळू दिली की त्याच्यात आपल्याला असं पाणी जास्त पतलं असं होत नाही. वडी टाकल्यानंतर एकदम छान अशी वडी खालून असं खोल होत नाही, म्हणून डाळ सुकू द्यायची, नंतरच हे काढून घ्यायची मिक्सरमधून. छान आपल्याला आता हे मीठ आणि जिरा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे मेन कापड असेल, वानेऱ्या गिनेऱ्याचा जर त्रास नसेल तर तुम्ही मेन कापडावरती टाकू शकता. मी ताटामध्येच टाकते, कारण की आमच्या इकडं भरपूर वानेरे येतात, म्हणून आम्हाला हे थोडीशी अडचण आहे वाळू घालायची, म्हणून ताटामध्येच मी छान असे टाकून घेते. ताटात टाकल्यानंतर ही वड्या पूर्ण वाळल्याशिवाय यायला हात नाही लावायचा, म्हणजे ताटा जोपर्यंत वाळत नाही तोपर्यंत ताटाची वडी निघत नाही. वाळल्यानंतर एकदम निघून येते. हे बघा, सगळे मी ताटाने ही वडी एक किलो अशी टाकून घेतली छान.
आता ही मी गच्चीवर जाऊन ठेवून दिली आहे वरती उन्हात. आता आपल्याला असं दिवसभर याला सोडून द्यायचं आहे. हे बघा, छान अशा वड्या एकदम दिवसभरात, दुसऱ्या दिवशी जरी वाळू दिल्या तरी चालते, नाही वाळल्या तर असं काढून पाहायची, एखादी वडी निघली नाही तर अजून वाळू दे वाळू द्यायच्या. खणखणीत वाळल्याशिवाय ताटातली वडी निघत नाही आहे. हे बघा, आता वाळल्यानंतर एकदम वड्या कशा एकदम अलग होतात त्या, आपल्याला हातही लावायचं काम नाही, एकदम ताटातल्या वड्या वड्या अशा छान अशा निघून येतात. हे बघा, लगेच हातानं फिरवल्या अलगद अशा वड्या आपल्या निघून येतात. हे बघा, छान अशा वड्या खमखम आपल्या अशा मस्त उन्हामध्ये त्या एकदम वाळून तयार झाल्या. कलर बी छान पिवळा धमक आला. हे बघा, जे चाळणीत आपण टाकलेल्या होत्या त्या चाळणीतल्या निघायला थोडीशी अडचण होते, तर जेणेकरून ताटं जर असले तर ताटातच टाकायच्या मस्त. चाळणीतल्या थोड्याशा अशा हातानं काढून घेतल्या त्या निघून येतात. हे बघा, छान अशा वड्या एक किलोच्या इतक्या वड्या झाल्या. कसा वाटला व्हिडिओ? लाईक, कमेंट, सबस्क्राईब जरूर करा चॅनलला आमच्या.